नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि चीन यांच्या दरम्यान चोवीस द्विपक्षीय करार. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये चीनी औद्योगिक संकुल उभारण्यात येणार. चीनबरोबरच्या संबंधांना नवी दिशा देण्यासाठी भारत कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. औरंगाबाद आणि डूनहॉंग या शहरांमध्ये सहकार्याचा करार. हेनान विमानतळ केंद्रित विकास मॉडेल नागपूरसह राज्यात इतर शहरात वापरणार. पंतप्रधानांनी सुरू केलेल्या सामाजिक सुरक्षा योजनांना अभूतपूर्व प्रतिसाद. केवळ पाच दिवसात सात कोटी लोकांची नोंदणी. आणि इराकमध्ये इसिस या दहशतवादी संघटनेनं अपहृत केलेले भारतीय सुरक्षित असल्याची परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांची माहिती. नमस्कार. बातम्या विस्ताराने. भारत आणि चीन यांच्यातल्या सहकार्याचं एक नवं पर्व आज सुरू झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे पंतप्रधान ली केशियांग यांच्या उपस्थितीत आज बीजिंग इथे चोवीस महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. आर्थिक क्षेत्र, व्यापार, विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि संस्कृती या क्षेत्रासह विविध क्षेत्रातले हे करार आहेत. रेल्वेविषयक सहकार्यात वाढ, खनिज आणि खाणकाम क्षेत्र, अंतराळ, पर्यटन, व्यापार, व्यावसायिक प्रशिक्षण आणि कौशल्य विकास यांचा यात समावेश आहे. त्याचबरोबर दोन्ही देशांनी भारत चीन विचारवंत गटाचा मंच आणि परस्पर देवाणघेवाण करणारी तीन शहरं स्थापन करण्याबाबतही यावेळी सहमती व्यक्त करण्यात आली. यापूर्वी चीनच्या पंतप्रधानांनी ग्रेट हॉल ऑफ पीपल इथे नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलं. यावेळी भारतीय पंतप्रधानांना चीनच्या सैन्य दलानं मानवंदना दिली.
चीनबरोबरच्या संबंधांना नवी दिशा देण्यासाठी भारत कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. चीनचे पंतप्रधान ली केशियांग यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. भारत चीन सीमा प्रश्नाबाबत योग्य, व्यवहार्य आणि परस्परांना मान्य होईल असा तोडगा काढण्याबाबत दोन्ही देशांनी सहमती व्यक्त केली आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
Strong commitment to make all efforts to maintain peace and tranquility in the border region. I found sensitivity to our concerns on these issues and interest in further intensifying confidence building measures. I also reiterated the importance of clarification of line of actual control in this regard. I sought tangible progress on issues relating to visa policy and trans-border rivers.
दोन्ही देशांमध्ये झालेल्या चर्चेबाबत पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं आहे. ही चर्चा अतिशय उपयुक्त आणि फलदायी ठरण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भारत आणि चीन या दोन्ही सभ्यतांचं नातं प्राचीन असून या दोन देशातील मुंबई आणि शांघाय ही दोन शहरं सुद्धा अधिक आर्थिक सहकार्याची अपेक्षा करत आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंतप्रधानांसोबत सध्या चीन दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये आज सकाळी चीनमध्ये आयोजित प्रादेशिक नेत्यांच्या फोरममध्ये ते बोलत होते. जलक्षेत्र, अतिवेगवान रेल्वे, मेट्रो अशा क्षेत्रांमध्ये शांघायमधून गुंतवणूक मुंबईत यावी अशी अपेक्षा फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. औरंगाबाद आणि डून हाँग या शहरांमध्ये सहकार्याच्या करारावर स्वाक्षरी झाल्याबद्दल फडणवीस यांनी आनंद व्यक्त केला. या दोन्ही शहरांमध्ये अनेक सांस्कृतिक समानता आहेत. रामायणाच्या चीनी भाषेत अनुवाद करणारे प्राध्यापक जी झियान लिन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चीनी भाषा सांस्कृतिक केंद्र उभं करण्याचा मानस राज्य सरकारचा आहे. किनारपट्टीच्या परिसरात चीननं केलेला पायाभूत विकास कसा आहे हे पाहण्यासाठी मुख्यमंत्री क्विंग दाओ इथे भेट देणार आहेत.
महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस चीनमध्ये आले आणि त्यांनी इथल्या जनतेची निस्वार्थ सेवा केली. चीनच्या जनतेने त्यांचं स्मारक उभं केल्याबद्दल फडणवीस यांनी चीनच्या जनतेचे यावेळी आभार मानले. तसंच उद्योग क्षेत्रात राज्यामध्ये विकास करण्यासाठी चीनी तंत्रज्ञांना मुख्यमंत्र्यांनी यावेळी आमंत्रण दिलं. राज्यातल्या नागपूरसह इतर विमानतळ परिसरात सोयी सुविधांच्या निर्मितीसाठी हेनान प्रांताचा विमानतळ केंद्रित विकासाचं मॉडेल राज्यात वापरण्यात येणार आहे. महाराष्ट्र आणि हेनान दरम्यान असलेल्या समानतांवर यावेळी चर्चा करण्यात आली. महाराष्ट्राशी सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध वृद्धिंगत करण्यावर फुजान यांनी यावेळी भर दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चीन दौरा भारत आणि चीन या उभय देशांच्या आर्थिक आणि सांस्कृतिक हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीने कसा महत्त्वाचा आहे याविषयी परराष्ट्र व्यवहार अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला माहिती दिली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा तीन दिवसांचा जो चीनचा दौरा आहे त्याकडे प्रामुख्याने तीन दृष्टिकोनातून पाहावं लागेल. पहिला दृष्टिकोन हा आर्थिक राजनयाचा आहे, दुसरा दृष्टिकोन हा सांस्कृतिक राजनयाचा आहे आणि तिसरा दृष्टिकोन हा लोकराजनयाचा आहे. भारत आणि चीन संबंधांमधला जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो आहे विश्वास तुटीचा प्रश्न. आणि ही विश्वास तूट ही प्रामुख्याने काही राजकीय आणि संरक्षणातल्या कारणामुळे निर्माण झालेली आहे. आणि ही विश्वास तूट जी आहे ती आर्थिक माध्यमातून, सांस्कृतिक माध्यमातून आणि लोकराजनयाच्या माध्यमातून सोडवता येऊ शकते का, हे फार महत्वाचं आहे. भारत आणि चीन मधला जो सीमावाद आहे हा गेल्या अनेक दशकांपासून प्रलंबित आहे आणि तो इतक्या लवकर सुटणार पण नाही. परंतु राजकीय स्वरूपाचे प्रश्न हे आर्थिक सहकार्याच्या आड यायला नको, हे शी जिनपिंग जे चीनचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी सप्टेंबरमध्ये भारताला भेट दिली होती आणि त्यावेळेला नरेंद्र मोदी आणि शी जिनपिंग यांनी एक प्रकारची राजकीय इच्छाशक्ती दाखवली की आर्थिक सहकार्य आणि राजकीय संघर्ष किंवा राजकीय वाद याच्यामध्ये फारकत करायची आणि त्या दृष्टिकोनातूनच हा दौरा आखला गेलेला आहे. प्रामुख्याने या दौऱ्याचा जो उद्देश आहे तो उद्देश म्हणजे आर्थिक भागीदारीतून विश्वास निर्माण करायचा आणि हा विश्वास निर्माण झाल्यानंतर प्रलंबित राजकीय स्वरूपाचे जे प्रश्न आहेत ते सोडवायचे. त्या पद्धतीने या दौऱ्याकडे बघितलं गेलेलं आहे. भारत आणि चीन यांच्या आर्थिक संबंधांमधला किंवा व्यापारी संबंधांमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो व्यापार तुटीचा प्रश्न आहे आणि ही व्यापार तूट सध्या सदोतीस अब्ज डॉलर एवढ्या किमतीची आहे. त्यामुळे ही व्यापार तूट कमी करण्यासाठी काय करता येईल या संदर्भातली महत्त्वपूर्ण चर्चा या दौऱ्यादरम्यान होणार आहे. यात सर्वात महत्त्वाचा बाब जी आहे ती म्हणजे या दौऱ्याचा जो शेवटचा टप्पा आहे म्हणजे शांघायची भेट. या शांघायच्या भेटीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चीनच्या उद्योगपतींशी चर्चा करणार आहेत आणि आपण असं बघतो की चीनमध्ये एकतीस राज्य आहेत आणि या एकतीस राज्यांपैकी अठरा राज्य असे आहेत की जे चीनच्या व्यापाराला नियंत्रित करतात, परंतु बऱ्याचशा उद्योगपतींना भारतात गुंतवणूक कशी करायची या संदर्भातली कल्पना नाहीये. त्यामुळे शांघायमध्ये जी भेट नरेंद्र मोदींची होणार आहे त्यावेळेला तिथल्या उद्योगपतींना आव्हान केलं जाणार आहे की त्यांनी भारतामध्ये गुंतवणूक करावी.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. देशात गेल्या आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आरंभ केलेल्या तीन सामाजिक सुरक्षा योजनांना नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला असून केवळ पाच दिवसात सुमारे सात कोटी नागरिक या योजनांचे सदस्य बनले आहेत. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि अटल निवृत्ती वेतन योजना या तीन योजनांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी नऊ मे रोजी लोकार्पण केलं होतं. त्यानंतर बुधवारपर्यंत प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत पाच कोटी एकोणीस लाख लोकांनी नोंदणी केली आहे, तर इतर दोन योजनांची सदस्य संख्या मिळून ही संख्या एकूण सहा कोटी सत्तर लाखांच्या घरात गेली आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत एक कोटी एकोणसाठ लाख लोकांनी तर अटल पेन्शन योजनेत सत्तर हजार लोकांनी नोंदणी केली आहे. इराकमध्ये इसिस या दहशतवादी संघटनेनं अपहरण केलेले एकोणचाळीस भारतीय जिवंत असल्याची पुष्टी विविध सूत्रांनी केली असल्याचं परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी सांगितलं आहे. या भारतीयांचा शोध घेण्याचे भारताचे प्रयत्न सुरू राहतील असं स्वराज यांनी काल नवी दिल्ली इथे वार्ताहरांना सांगितलं. या दहशतवाद्यांच्या ताब्यातून सुटका करून घेण्यात यशस्वी झालेल्या हरजीत मसीहने काल भारतात परतल्यानंतर हे भारतीय जिवंत नसल्याचा दावा केला होता. मात्र स्वराज यांनी मसीहचा दावा फेटाळला आहे. इराकमधल्या मोसूल या शहरातून चाळीस भारतीयांचं गेल्या वर्षी अपहरण करण्यात आलं होतं. या भारतीयांच्या कुटुंबियांनी सुषमा स्वराज यांची भेट घेतल्यानंतर स्वराज आणि अन्न प्रक्रिया उद्योगमंत्री हरसिमरत सिंग कौर बादल यांनी त्यांना भारतीय कामगारांच्या सुरक्षेबाबत आश्वासन दिलं. आखाती देशांना महत्त्वाचे सहकारी असा दर्जा देण्यासाठी त्यांच्याशी चर्चा करण्याची तयारी अमेरिकेने दर्शवली आहे. मात्र त्यांच्याशी नाटोसारख्या एखादा करार करण्याची शक्यता अमेरिकेने फेटाळली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आणि आखाती देशांच्या सहकार्य परिषदेच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या देशांना कोणत्याही प्रकारचे धोके उत्पन्न झाल्यास त्यांना अमेरिकेकडून संरक्षण पुरवलं जाईल असं अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा उपसल्लागार बेन ऱ्होड्स यांनी वॉशिंग्टन इथे सांगितलं.
स्पेक्ट्रम परवान्यासंदर्भात विविध दूरसंवादी कंपन्यांनी दाखल केलेल्या याचिका सर्वोच्च न्यायालयाने आज एकत्रितपणे रद्दबातल ठरवल्या. स्पेक्ट्रम परवान्यांना वीस वर्ष तसंच दहा वर्ष मुदतवाढ द्यावी अशी मागणी या कंपन्यांनी केली होती. सर्वोच्च न्यायालयाने आज सर्व याचिका रद्द केल्या. पादचाऱ्यांचे हक्क आणि कर्तव्य निश्चित करण्याच्या दृष्टीने व्यापक वाहतूक धोरण तयार करण्याचा राज्य सरकार विचार करत असल्याचं राज्य परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी काल स्पष्ट केलं. अशा प्रकारचं धोरण तयार करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरणार आहे. पादचाऱ्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्यांचा अंतर्भाव या धोरणात असणार आहे. झेब्रा क्रॉसिंगवरून रस्ता ओलांडणाऱ्या पादचाऱ्यांची आणि वाहनधारकांच्या सुरक्षेचा विचार यात केला जाणार आहे. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून एकतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी मध्यरात्री पळून गेलेल्या पाच आरोपींपैकी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त एस पी यादव यांनी काल ही माहिती दिली. या पकडलेल्या आरोपींकडून तीन बंदुका आणि दहा जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. बोकारा मार्ग रेल्वे फाटकाजवळ कोराडी इथे या आरोपींना पकडण्यात आलं. आरोपींना मदत केल्यामुळे याआधीच चौघांना अटक करण्यात आली आहे. राज्यात नागपूर इथे पहिली भारतीय माहिती तंत्रज्ञान शिक्षण संस्था स्थापन करण्यास केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं मान्यता दिली आहे. याविषयीचं पत्रही राज्य सरकारला प्राप्त झालं आहे. सार्वजनिक आणि खाजगी भागीदारीतून देशभरामध्ये अशा प्रकारच्या वीस संस्था स्थापन करण्याचं सरकारने ठरवलं आहे. देशातील ग्रामपंचायतींपासून मंत्रालयापर्यंत नागरिकांची सर्व शासकीय कामं पारदर्शक आणि तत्काळ होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने सर्व विभागात ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून कामकाजाला सुरुवात केली असून सोलापूर जिल्ह्यात ई गव्हर्नन्सची अंमलबजावणी मोठ्या वेगात सुरू आहे. सरकारी काम आणि सहा महिने थांब ही म्हण आता बदलावी लागेल. शासनाच्या प्रत्येक विभागाने माहिती तंत्रज्ञानाचा अवलंब केला असल्याने सोलापूर जिल्ह्यातील सहा तालुक्यातील प्रॉपर्टी धारकांना आपले सात बाराचे उतारे आता ऑनलाईन मिळत आहेत. तसेच जातीचे, उत्पन्नाचे दाखले, जन्म आणि मृत्यूचे दाखले देखील आता ऑनलाईन मिळत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची आणि नागरिकांची मोठी सोय झाली आहे. ई टेंडरिंग, ई लिलाव प्रक्रियेमुळे विकास कामांमध्ये देखील पारदर्शकता आली आहे. नागरिक कोणत्याही विकास कामांची माहिती एका क्लिकवर मिळवू शकतात. तसंच शासनाच्या सामाजिक सुरक्षा योजनांचे पैसे देखील थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जमा होत आहेत.
ई लर्निंगच्या माध्यमातून सोलापूरमधील ग्रामीण भागातील विद्यार्थी याचा लाभ घेत आहेत. सामान्य नागरिक ते सरकार यांच्यामधील दुवा म्हणून सध्या ई गव्हर्नन्स सक्षमपणे काम करत आहे. अचूकता, पारदर्शकता, गतिमानता यामुळे ई गव्हर्नन्सवर नागरिकांचा विश्वास आता वाढत आहे.
ई गव्हर्नन्समध्ये विशेषतः पेपरलेस ऑफिसची संकल्पना या शासनानं आपल्याला समोर आणलेली आहे आणि त्याच्यातून नागरिकांची कामं लवकरात लवकर करणं आणि जास्तीत जास्त पारदर्शकता ठेवणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्या पाठीमागे आहे. म्हणजे कागद हाताळून त्यामध्ये जाणारा वेळ आणि कागदाचा होणारा नुकसान हे वाचवणं हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे. आणि आता सध्या जे रेकॉर्ड रूममधल्या विविध आदेश, विविध संचिका हाताळण्यामध्ये जो वेळ जातो तो वेळ निश्चितच कमी होणार आहे.
येत्या काही काळात सोलापूर जिल्ह्यातील जनता आपली सर्व शासकीय कामं आणि व्यवहार ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून करताना दिसेल आणि ती एक मोठी क्रांती प्रशासकीय यंत्रणांची असेल. गेल्या पाच दशकांमध्ये भारतीय पॅकेजिंग संस्थेने पॅकेजिंग क्षेत्रातल्या प्रगतीमध्ये मोलाचं योगदान दिलं आहे, असे गौरवोद्गार राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काढले. भारतीय पॅकेजिंग संस्थेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त काल मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. संस्थेच्या नव्या नाममुद्रेचं अर्थात लोगोचं अनावरणही राज्यपालांनी यावेळी केलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या नवनवीन योजना आणि उपक्रमांमुळे देशाचा चेहरा बदलतो आहे. या अंतर्गत माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात महाराष्ट्राची ही यशस्वी वाटचाल वेगाने सुरू झाली आहे.
भारतात तंत्रज्ञान क्षेत्रात दिवसेंदिवस होत असलेली प्रगती आणि विकास कामांचा झपाटा या दोन गोष्टींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शासनकाळात अल्पावधीतच सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. डिजिटल इंडिया हे त्याचंच एक उदाहरण. या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातही विकासाचे वारे वेगानं वाहू लागले आहेत.
महाराष्ट्र की सरकार ना सिर्फ डिजिटल क्लाउड्स की बात कर रहे हैं, लेकिन डिजिटल लॉकर्स भी. बहुत सारे ऐसे योजनाएं हमारे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र जी फडणवीस ने सोचा है इसके बारे में, और मैं मानती हूँ कि कम से कम समय में हम देखेंगे कि एक ट्रांसफॉर्मेशन जहां महाराष्ट्र नंबर वन स्टेट बने.
विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात आता माहिती तंत्रज्ञान अर्थात I T क्षेत्रासाठी मोठं दालन खुलं झालं आहे. इथं देशी तसंच परदेशी I T कंपन्यांचं जाळं पसरत चाललं आहे.
अगर कुछ साल पहले का पूना हम लोग देखें तो वहाँ पे I T वगैरह कुछ नहीं था. तो एक ज़माना ऐसा था कि हिंजवड़ी या बाकी I T park जो अभी बहुत अच्छे से डेवलप हुए हैं, वहाँ पे देखा जाए तो पहले के ज़माने में ऐसा था कि वहाँ पे ऐसे शहर छोड़ के बहुत दूर जाने पड़ता था, ऐसा लगता था. लेकिन I T park की वजह से अभी काफ़ी एम्प्लॉयमेंट भी बढ़ गया है और उसकी वजह से पूना का जो सोशल स्टेटस है वो भी काफ़ी अच्छे तरीके से बढ़ गया है.
येत्या काळात पुण्याच्या धर्तीवर अन्य शहरांमध्येही हा बदल घडवून आणण्याची सरकारची योजना आहे. प्रगतीच्या वाटेवर जलद गतीनं वाटचाल करणाऱ्या महाराष्ट्र सरकारपुढे आता आव्हान आहे ते I T क्षेत्रातल्या तरुणांना व्यवसाय किंवा नोकरीकरता राज्याबाहेर जाण्यापासून रोखण्याचं.
मुंबईतील मोडकळीस आलेल्या इमारतींचं आधुनिक किरणोत्सारी तंत्रज्ञानाने परीक्षण करून धोकादायक इमारतींची पुनर्बांधणी करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी काल मुंबईत केलं. इमारतींची पुनर्बांधणी वेळेमध्ये पूर्ण होत नसल्यामुळे जीवाला धोका असूनही रहिवासी इमारत मोकळी करून देण्यास नकार देतात, त्यामुळे दुर्घटनांची शक्यता वाढते. पुनर्बांधणीसाठी इमारती पाडल्या परंतु त्यांचं अद्याप काम सुरू झालं नाही, अशा इमारतींच्या संबंधित विकासकावर आपण कारवाई करणार असल्याचं वायकर यांनी सांगितलं. नवीन गृहनिर्माण धोरण कृती आराखड्यासाठी सूचना मागवण्यात आल्या आहेत. तसंच मुंबई इमारत आणि दुरुस्ती पुनर्रचना मंडळ इमारत दुरुस्तीचं काम अधिक गतीने आणि चांगल्या प्रकारे कसं होऊ शकेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं वायकर यांनी यावेळी सांगितलं. राज्यातील सर्व विद्यापीठांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंधरा सोळामध्ये वाढीव तुकड्यांबाबत सर्वंकष अहवाल सादर करावा असे निर्देश उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी काल मुंबईत दिले. नवीन पारंपरिक व्यावसायिक महाविद्यालय विद्याशाळा अभ्यासक्रमाच्या तुकड्यांची माहिती सादर करण्याची सूचना दिली आहे. राज्य उच्च शिक्षण परिषदेपुढे अकृषी विद्यापीठांचे बृहत आराखडे मान्यतेसाठी ठेवण्याबाबतची बैठक मंत्रालयातील परिषद सभागृहात झाली, त्यावेळी ते बोलत होते. ज्या महाविद्यालयांनी गेल्या तीन वर्षात वाढीव तुकड्यांबाबत मागणी केली, तसंच ज्या महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी संख्या कमी आहे आणि त्या ठिकाणी पायाभूत सुविधांचा अभाव आहे अशा महाविद्यालयांची विस्तृत यादीही तयार करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आल्या. देशाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रमुख शहरांना अत्याधुनिक अशा स्मार्ट सिटीत रूपांतरित करण्याचं ध्येय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाळगलं आहे. त्यात राज्यातल्या भिवंडी, नाशिक, औरंगाबाद या शहरांचाही समावेश आहे.
राज्यातला कापड व्यवसायातला मँचेस्टर अशी ओळख मिरवणाऱ्या भिवंडीचं सध्याचं रूप पालटलंय. तिथल्या मंदावलेल्या उद्योगांना चालना देण्यासाठी स्मार्ट सिटीचा खूपच उपयोग होईल.
स्मार्ट सिटीचं खूप खूप स्वागत आहे आणि हे लवकर यावं यावं आणि आमचं भिवंडीचं कल्याण व्हावं असं आमचं म्हणणं इच्छा आहे.
पायाभूत सुविधांचा विकास होणार असल्यानं नागरिक आणि व्यापारी वर्गातही आनंदाचं वातावरण आहे.
जो स्मार्ट सिटी का मामला सामने आया है और भिवंडी को इसमें शामिल किया गया है, मैं समझता हूं कि इससे भिवंडी की जो धूमिल छवि है वो छवि काफी अच्छी हो जाएगी और इसमें काफी सुधार आएगा.
औरंगाबाद हे ऐतिहासिक आणि पर्यटनाच्या दृष्टीनंही जागतिक नकाशावरचं महत्त्वाचं शहर. औद्योगिक क्षेत्रात त्यानं घेतलेली भरारीही लक्षणीय. स्थानिक पातळीवरच्या पायाभूत सुविधांच्या अडचणी स्मार्ट सिटीचं रूप धारण करताना कात टाकतील असा विश्वास स्थानिकांना वाटतोय.
मुझे लगता है कि ये शहर तैयार है, लोग तैयार है, ए एम सी भी तैयार है इस चैलेंज के लिए. तो हमने जो काम किया है उससे हम देख सकते हैं कि स्मार्ट सिटी से स्मार्ट सिटी बनने के लिए औरंगाबाद को क्या ज़रूरत है.
स्मार्ट सिटी की हम बात करते हैं तो स्मार्ट सिटी में भी अपने को कुछ ना कोई ना कोई इकोनॉमिक ड्राइवर लगेंगे. अभी औरंगाबाद का जो बेस है वो मैन्युफैक्चरिंग है, तो मैन्युफैक्चरिंग रिलेटेड एक्टिविटीज़ वहाँ पे आएंगी तो स्मार्ट सिटी अच्छी बिल्ड होगी.
नाशिक हे वेगानं वाढणारं शहर, पर्यटन, उद्योग, शिक्षण या दृष्टीनं लक्षवेधी. वाढती लोकसंख्या लक्षात घेता प्रशासनासमोरच्या अनेक आव्हानांवर स्मार्ट सिटी स्मार्ट तोडगा ठरेल असं नाशिककरांना वाटतंय.
नासिक में मेट्रो रेलवे होनी जरूरी है. वैसे बी आर टी एस या सिटी के अंदर बस रैपिड ट्रांसपोर्ट अगर अच्छी तरीके से हो जाए तो नासिक की पब्लिक ट्रांसपोर्ट भी सुधर जाएगी और उसके साथ ही जो आम जनता है उनको नासिक के सिटी के अंदर घूमने फिरने के लिए खुद की प्राइवेट व्हीकल्स लाने की जरूरत नहीं है. इको सिटी, ग्रीन सिटी के तरफ नासिक बहुत ही अच्छे स्पीड से जा सकता है, ये हमारी उम्मीद है आने वाले स्मार्ट सिटीज से.
मैं एक चीज़ बहुत प्राउड से फील कर रहा हूँ कि नासिक का नाम स्मार्ट सिटी में लिया गया है और अभी नासिक की सभी फील्ड में डेवलपमेंट देखते हैं, जैसे I T, culture हो या फिर हमारा मीडिया हो, उस सभी फील्ड में नासिक आगे आगे डेवलपमेंट कर रहा है. और हम देख रहे हैं कि अभी आने वाले दिनों में नासिक में एक बहुत बड़ा कुंभ मेला होने वाला है. ये कुंभ मेले के समय में पूरा देश का ध्यान एक नासिक पे एकजुट होने वाला है.
या स्मार्ट सिटींच्या सोबतीनं सर्वंकष विकास होईल आणि त्याचा आदर्श वेगानं नागरीकरण होणारी शहरं घेतील आणि भविष्यात महाराष्ट्र स्मार्ट स्टेट म्हणून झळकेल अशी आशा करूयात.
कृषी उत्पादन वाढीसाठी जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून पाणीसाठा वाढवण्याला शासनाने सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. येत्या जून अखेर ही उद्दिष्ट पूर्ण करण्यात यावीत अशी अपेक्षा मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी व्यक्त केली. शेती सिंचनाखाली येण्यासाठी पावसाचं पाणी शेतातच जिरवलं गेलं पाहिजे. शेततळी, छोटे तलाव, नाला, बांध यांच्या माध्यमातून वाहणारं पाणी सर्वांनी अडवून ते जमिनीत झिरपेल अशी व्यवस्था करण्याचं आवाहनही मुख्य सचिवांनी केलं आहे. यासाठी कृषी, जलसंधारण, वन विभागाने महत्त्वाची भूमिका पार पाडण्याची आवश्यकता असल्याचं मुख्य सचिवांनी स्पष्ट केलं.
थायलंडमध्ये पटाया इथे झालेल्या जागतिक शालेय बुद्धिबळ स्पर्धेच्या पंधरा वर्षाखालील गटाचं अजिंक्यपद भारताच्या तेजस्विनी सागरने पटकावलं आहे. काल झालेल्या नवव्या आणि अखेरच्या फेरीमध्ये तेजस्विनीने श्रीलंकेच्या कविन्या राजपक्षेचा पराभव करून सात गुणांसह विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेमध्ये तेजस्विनीने सहा सामने जिंकले, दोन बरोबरीत सोडवले. एका सामन्यात तिचा पराभव झाला होता. या स्पर्धेत आघाडीवर असलेल्या रशियाच्या इरिना बार्बायेवाच्या शेवटच्या फेरीत कझागिस्तानच्या खेळाडूने पराभव केल्याने तिला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. याच स्पर्धेत पंधरा वर्षाखालील खुल्या गटामध्ये भारताच्या आनंद नाडरनं रौप्य पदक पटकावलं. सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात भारताच्या सलोनी सपोलेलाही रौप्य पदक मिळालं. हवामान. येत्या काही तासात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे, तर कोकण आणि गोव्यात मध्यम पावसाची शक्यता कुलाबा वेधशाळेने वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि चीन यांच्या दरम्यान चोवीस द्विपक्षीय करार. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये चीनी औद्योगिक संकुल उभारण्यात येणार. चीनबरोबरच्या संबंधांना नवी दिशा देण्यासाठी भारत कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान मोदी यांचं प्रतिपादन. औरंगाबाद आणि डुनहोंग या शहरांमध्ये सहकार्याचा करार. हेनान विमानतळ केंद्रित विकास मॉडेल नागपूरसह राज्यात इतर शहरात वापरणार. पंतप्रधानांनी सुरू केलेल्या सामाजिक सुरक्षा योजनांना अभूतपूर्व प्रतिसाद. केवळ पाच दिवसात सात कोटी लोकांची नोंदणी. आणि इराकमध्ये आयसिस या दहशतवादी संघटनेनं अपहृत केलेले भारतीय सुरक्षित असल्याची परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांची माहिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.